नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये मी कल्पना तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला बच्चे कंपनी स्पेशल खाऊ बनवून दाखवणार आहे. तर मुलांच्या शाळेबाहेर पहा असे समोसे विकत मिळतात. साधारणतः एक रुपयाला एक Samosa विकत मिळतो. बच्चे कंपनी याला आवडीनं खातात. तर हाच खाऊ आपण घरी बनवला तर मुलं पण किती खुश होतील. पहा किती छान असे कुरकुरीत झाले ते समोसे. तर हा खाऊ बनवून आपण मुलांना शाळेमध्ये खायला नक्कीच देऊ शकतो. विकतच्या खाऊपेक्षा हा खाऊ केव्हाही चांगला आहे खायला. तर चला मग आता हे समोसे कसे बनवायचे पाहूया. तर त्याआधी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर जाऊन सबस्क्राईब करा. आता मी एक पसरट ताट घेतलं आहे, त्यामध्ये एक कप रवा घातला आहे, आणखीन एक कप रवा घेतला आहे, तर पूर्णपणे दोन कप रवा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर या ठिकाणी मी कपानं सर्व मोजमाप घेतले. तुम्ही एखादी छोटी वाटी घ्या, छोटा ग्लास घ्या, त्यानं रवा आणि गव्हाचं पीठ मोजू शकता. तर दोन कप रव्याला अर्धा कप पीठ घातले. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालूया. सुरुवातीला मीठ थोडं घालायचं कारण नंतर पण आपण मीठ घालणार आहोत. आणि हा दोन तीन चिमूट केशरी रंग घातलाय. तर रंग ऑप्शनल आहे, परंतु विकतच्या समोस्यामध्ये रंग घातलेला असतो, त्यामुळे आपण थोडासा रंग घातलाय. आता कोरड्यामध्ये मी मीठ आणि रंग यामध्ये मिक्स करून घेतलाय. तर चला आता थोडं थोडं पाणी घालून आपण समोशाचं पीठ मळून घेतोय. तर या ग्लासमध्ये मी पाणी घेतले. पाणी नॉर्मल टेम्परेचरचंच आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला थोडंसं असं सैलसरच पीठ मळून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा जास्त वापरला आहे, रवा पण भिजायला हवा, म्हणून थोडंसं सैलसर पीठ आपण सुरुवातीला मळून घेतोय. तर या ठिकाणी पहा आता हा गोळा मळून तयार आहे. तर इतकं पाणी आपलं उरलेलं आहे, पूर्ण ग्लासभर पाणी लागलेलं आहे. आता यावर एक अर्धा तास झाकण ठेवूया. अर्ध्या तासात रवा छान भिजला जाईल आणि मग आपण समोसे बनवूया. अर्धा तास झालेला आहे. मी या पिठावरलं झाकण काढले, रवा छान भिजलाय आणि पीठ पहा सुरुवातीला खूप सैलसर होतं, रवा भिजल्यावर थोडंसं घट्ट झाले. आता पुन्हा याला मी एक पाच दहा मिनिट असं मळून घेते. मळल्यामुळं हे पीठ छान असं मऊसूद होतं आणि मग आपल्याला याची पोळी लाटायला सोपं जातं. तर हे पहा आता मी याला मळून घेतले. मळताना आपल्याला तेल वगैरे काहीही लावायचं नाही आहे, अगदी व्यवस्थित याला मळता येतं. आता छोटे छोटे आपण असे उंडे बनवून घेऊया.
हे पहा, थोडंसं जोर देऊन दाबून हा उंडा बनवून घ्यायचा. तर आता सर्व पिठाचे मी उंडे बनवून घेते. तर इतके उंडे तयार झालेत. तर चला आता आपण याची चपाती लाटतो तशी चपाती लाटणार आहोत. तर कोरडं गव्हाचं पीठ याला लावून मी आता लाटणार आहे. तर या ठिकाणी पहा, ही चपाती लाटताना खूप पातळ लाटायची नाहीये आणि खूप जाडसर पण लाटायची नाहीये, कारण चपाती जर पातळ लाटली तर समोसे कडक बनणार आणि खूप जाडसर लाटली तर समोसे फुगणार नाही, त्यामुळं मध्यम लाटायचं. तर या ठिकाणी पहा, आता अशा प्रकारे एक सारखी चपाती लाटून घेतली. दाखवते तुम्हाला, काठावर बिलकुल जाडसर ठेवायचं नाहीये. आता आपण याच्या अशा पट्ट्या कापून घेतोय. तर या ठिकाणी मी पिझ्झा कटरचा वापर केलाय, तुम्ही सुरीनं पण अशा पट्ट्या कापू शकता. तर तुम्हाला समोसे आकाराने किती मोठे छोटे बनवायचे त्या मापाच्या या पट्ट्या कापून घ्यायच्या. आता एक पट्टी मी घेतलेली आहे, तर अशा पद्धतीने तिची बाजूची कडा कट करून असं आपण तिला खालच्या बाजूनी वरच्या बाजूनी कापून घेतोय, म्हणजे ॲटोमॅटिक त्रिकोणी आकाराचे समोसे कट झालेले आहेत. तर याच मापाचे आपण सर्व समोसे बनवून घेऊया आणि मग यांना तळून घेऊया. तर या ठिकाणी आता तेल पण गरम झाले. तेल गरम झालं की सुरुवातीला पहा, मी एक Samosa तेलात सोडलाय, त्याला झाऱ्यानं दाबून तो फुगला की मगच दुसरा Samosa तेलात सोडायचा, म्हणजे तेलाचं टेम्परेचर मेंटेन राहतं आणि समोसे पण एकदम भरभर फुगल्या जातात. एकाच वेळेस भरपूर सारे समोसे तेलामध्ये सोडू नका, काही फुगल्या जातात तर काही फुगत नाही, त्यामुळं असं माझ्यासारखं पहिला Samosa फुगला की मगच दुसरा Samosa सोडा. नंतर गॅस थोडा कमी करून सावकाश यांना लाल रंगावर तळून घ्यायचं. हे पहा, अगदी प्रॉपर तळलेत हे समोसे, मस्त कुरकुरीत झालेत. आता यांना काढून घेऊया आणि याचप्रमाणे दुसरी बॅच पण तळून घेऊया. तर समोसे सुरुवातीला कडक गरम तेलामध्ये फुगले की मग गॅस थोडा कमी करून सावकाश यांना एक दोन मिनिट तळून घ्यायचं, म्हणजे छान कुरकुरीत होतात, भरपूर वेळ असेच्या असे राहतात, नरम पडत नाही. तर हे तळताना बिलकुल घाई गडबड करू नका. समोसे तळताना थोडीशी मेहनत आपल्याला घ्यायची आहे. हे पहा, छान असे लाल रंगावर तळलेत, कुरकुरीत झालेत. तर असे तळले की मगच आपल्याला काढून घ्यायचे. आता सर्व समोसे मी तळून घेतलेले आहेत. हे पहा, दाखवते तुम्हाला. तर इतके सारे समोसे तयार झालेत आणि पहा किती छान रंग पण आलाय आणि फुगलेत पण एकदम टमाटम. आता मी यांना परातीमध्ये ओतून घेते, कारण आपलं ताट जे आहे ते थोडं छोटं आहे. परातीमध्ये याला मसाले व्यवस्थित मिक्स करता येतील. हे पहा, दोन तीन समोसे जवळून दाखवते.
अगदी पुरीसारखे टमाटम फुगलेत आणि हे कितीही दिवस ठेवा, अगदी पंधरा दिवस ठेवले तरी असेच्या असे फुगलेले राहतात, नरम पडत नाही. आता यावर मी हे थंड झाले की चाट मसाला घातलाय. त्यानंतर हे काळं मीठ घालूया. तुम्ही काळ्या मिठाऐवजी साधं मीठ घातलं तरी चालेल आणि अंदाजे बेतानं घालायचं, कारण पीठ मळताना पण आपण सुरुवातीला मीठ घातलेलं होतं. आता लाल मिरची पावडर घालूया. छोटी मुलं जास्त तिखट खात नाही, त्यामुळं अंदाजाने थोडीशीच मिरची पावडर घालायची. तर मी या ठिकाणी बॅडगी मिरची घेतलेली आहे, तिनं रंग छान येतो परंतु ती कमी तिखट असते. अशा पद्धतीने सर्व मसाले या समोसांना आपल्याला लावून घ्यायचे. अगदी हलक्या हातानं यांना असं खालीवर केलं की सर्व मसाले यांना कोट होतात. तर या ठिकाणी पहा, आता दाखवते एक Samosa तोडून. वाव, काय कुरकुरीत झालाय, पूर्ण असा बारीक बारीक भुगा झालाय. थंड झाल्यावर हे समोसे डब्यात भरून ठेवा, पंधरा दिवस असेच कुरकुरीत राहतात. तर तुम्हाला माझे हे शाळेबाहेर मिळणारे समोसे आवडले असले तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, मराठी सुगरणला सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखे समोसे बनवून खाऊन पहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.